नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर, कृषी मंत्र्यांची मोठी घोषणा, Ativrushti Nuksan Bharpai जाहीर. ज्या शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेले आहे अशा शेतकऱ्यांना आता Ativrushti Nuksan Bharpai वाटप होणार आहे. या संदर्भाचा शासन निर्णय म्हणजे मित्रांनो जी आर सुद्धा निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, राज्य सरकार अंतर्गत या जिल्ह्यातील सहा लाख पंधरा हजार शेतकऱ्यांसाठी एकूण रुपये पाचशे त्रेचाळीस कोटी रुपयांची निधी मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, ही रक्कम या जिल्ह्यातील सहा लाख पंधरा हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पाचशे त्रेचाळीस कोटी रुपयांची निधी मंजूर करण्यात आली आहे आणि मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये Ativrushti Nuksan Bharpaiची रक्कम जमा केली जाणार आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकतात ही माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. आणि मित्रांनो, ही अपडेट बीड जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आहे. तर पहा मित्रांनो, बीड जिल्ह्यात ऑगस्ट व विशेष सप्टेंबर महिन्यात झालेल्या सततच्या अतिवृष्टीमुळे येनसुंगीच्या तोंडावर शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. प्रशासनाची समन्वय साधून नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांच्या मदतीपोटी पाचशे त्रेचाळीस कोटी रुपये अनुदान मंजूर करून उपलब्ध करून देण्यात आले आहेत. या अनुदानाचा लाभ जिल्ह्यातील सुमारे सहा लाख पंधरा हजार शेतकऱ्यांना होणार आहे. म्हणजे मित्रांनो, बीड जिल्ह्यात ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या सुमारे सहा लाख पंधरा हजार शेतकऱ्यांना पाचशे त्रेचाळीस कोटी रुपये अनुदान मंजूर झाले आहेत. आणि मित्रांनो, ही रक्कम म्हणजे पाचशे त्रेचाळीस कोटी रुपये या बीड जिल्ह्यातील सहा लाख पंधरा हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री मुंडे साहेब यांच्या माध्यमातून स्पष्टपणे देण्यात आली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एका छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.